आज तुम्ही घरी गेल्यानंतर निदान सहज सहज अंथरुणावर पडलात तर काय म्हणावं माहिती आहे? पुड पुड पुडी गंगा भागीरथीचे तिरी, काशीसी नमन गयेसी गमन, आणि झोपते वेळी काशी विश्वेश्वराचे स्मरण. ही पुडपुड पुडी आहे. हां, ही पुडी रामकुंडात कधी विरघळते कळत पण नाही. काही कळलं का या कुडीतलं पुडी? ह्या कुडीची पुडी किती होती माहिती का? एवढीशी होती. आणि ती अस्थि स्वर अस्थि स्वरूपात विसर्जन केल्यावर काहीच राहत नाही. तरी कसला प्रेस्टीज इश्यू आहे, कसला अहंकार बसला आहे. आणि तो दोन सेकंदात स्वामी समर्थ स्वामी समर्थ गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त पाच दहा सेकंदात मी पाच वेळा म्हणा. एवढं तुम्ही सकाळी म्हणा, मनपूर्वक, आत्मीयतेने, दृढ श्रद्धेने.